मंडळी, आजकाल राजकारणात एकाच ठिकाणी टिकून राहणं हे फारच दुर्मिळ झालंय. आज इकडे, उद्या तिकडे असं सारखं पक्ष बदलणारे अनेक दिग्गज नेते महाराष्ट्राच्या राजकारणात आहे. त्यामुळं निष्ठावंत कोणाला म्हणावं असा प्रश्न पडतो आणि मग एकच प्रश्न उभा राहतो, खरा निष्ठावंत नेता कोण? जे वर्षानुवर्ष एकाच पक्षात आहे, जे पदासाठी नाही पण आपल्या पक्षाच्या विचारावरती ठाम उभे आहे. असेच महाराष्ट्रातील काही नेते आहे, ते राजकारणात यश मिळो अथवा ना मिळो पण ते आपल्या पक्षाशी एकनिष्ठ आहे. तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. संपूर्ण देशासोबतच महाराष्ट्रातही गेल्या दोन दशकात राजकारणाचं स्वरूप झपाट्यानं बदललं. दोन हजार चार नंतर सत्ता कोणत्याही पक्षाची असो, अनेक आमदार खासदारांनी आपला पक्ष बदलून सत्ताधारी गटात प्रवेश केला. कधी मंत्रिपदासाठी, कधी निवडणुकीत यशासाठी, तर कधी केवळ राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी. पण याच राजकारणाच्या गर्दीत काही एकनिष्ठ नेते असे आहेत ज्यांनी कधीही पद, पैसा किंवा सत्ता याला बळी न पडता एकाच पक्षाशी कायम निष्ठा ठेवली. महाराष्ट्रातील सर्वात पहिले आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात. आपली राजकीय कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून केली. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून सलग आठ वेळा आमदारकी भूषवणारे नेते म्हणून बाळासाहेब थोरात यांची ख्याती आहे. बाळासाहेब थोरात हे congress पक्षाचे ज्येष्ठ नेते असून महाराष्ट्राच्या राजकारणातील वजनदार व्यक्तिमत्व आहे. महाविकास आघाडीची मोठ बांधण्यामध्ये बाळासाहेब थोरात यांची मोठी भूमिका होती. congress पक्षाध्यक्ष सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचे ते विश्वासू मानले जातात. त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्र सरकारमध्ये कृषी मंत्री तसेच महसूल मंत्री आणि खार जमीन मंत्री म्हणून काम केलंय. त्यांना शांत स्वभावाचा नेता म्हणून महाराष्ट्रात ओळखलं जातं. विशेष म्हणजे त्यांच्यावर राजकारणात आल्यापासून एकही गुन्हा नाही. congress पक्षाच्या विचारधारेनेच काम करणारे बाळासाहेब थोरात यांनी प्रसंगी तोटेही सहन केले, पण स्वार्थी राजकारणासाठी कधीच वेडावाकडा निर्णय घेतला नाही. पक्षाशी प्रामाणिक, एकनिष्ठ याच्या जोरावर त्यांनी congress हायकमांडमध्ये महाराष्ट्रातील विश्वासू नेते असे स्थान निर्माण केलं. पण एकीकडे congress पक्षाला गळती लागली असताना त्यात विधानसभेत झालेला पराभव या सगळ्यामुळे राज्यातील काँग्रेसची परिस्थिती सध्या फारशी चांगली नाही. पण अशा परिस्थितीत पक्ष सोडून जाण्यापेक्षा पक्षाशी एकनिष्ठ राहणं बाळासाहेब थोरातांनी पसंत केले, म्हणून त्यांचं नाव निष्ठावंतांच्या यादीत येतं. महाराष्ट्रातील निष्ठावंत नेत्यापैकी दोन नंबरला आहे bala nandgaokar. bala nandgaokar यांनी आपली राजकीय राजकारणाची सुरुवात शिवसेनेमधून एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये केली. माझगाव शिवसेनेच्या तिकिटावर महाराष्ट्र विधानसभेवर पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार निवडणूकमध्ये ते पुन्हा विजयी झाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेनेला रामराम ठोकून महाराष्ट्राची नवनिर्माण सेनेची दोन हजार सहा मध्ये स्थापना केल्यानंतर सुरुवातीपासून आतापर्यंत त्यांना भक्कम साथ देणाऱ्या शिलेदारांमध्ये bala nandgaokar यांचा समावेश आहे. मनसेच्या स्थापनेनंतर दोन हजार नऊ मध्ये त्यांनी शिवडीतून विधानसभा लढवली आणि शिवसेनेच्या दगडू सपकाळ यांना पराभूत करत विजयी पताका फडकवली. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस या दोन्ही वेळेस त्यांना अपयश आलं. दरम्यानच्या काळात त्यांना इतर पक्षामधून वेगवेगळ्या ऑफर्स आल्याचं देखील सांगितलं जातं. पण bala nandgaokar यांनी कधीही त्यांची निष्ठा सोडली नाही, म्हणून त्यांचं नाव निष्ठावंताच्या यादीत येतं. महाराष्ट्रातील निष्ठावंत नेत्यापैकी तीन नंबरला आहे jitendra aawhad. राष्ट्रवादी congress पक्षाच्या स्थापनेपासून ते राष्ट्रवादी congress सोबत आहेत. jitendra aawhad राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. ते sharad पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. कट्टर हिंदुत्वाला विरोध करणारे नेते अशी त्यांची ओळख आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष होते. दोन हजार दोन पासून ते आमदार आहेत. आतापर्यंत जवळपास सव्वीस वर्ष झाली राष्ट्रवादीत असल्यामुळं आव्हाडांना कधी मंत्रिपद मिळालं तर कधी राष्ट्रवादी सत्तेत नसल्यानं मोठा काळ विरोधी बाकावर सुद्धा बसावं लागलं. पण जितेंद्र आव्हाडांनी कधी निष्ठा सोडली नाही. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी congress फुटल्यावर फुटलेले नेते गुवाहाटीला जाऊन बसले, पण आव्हाड काय करणार याकडं अनेकांचं लक्ष होतं. पण जितेंद्र आव्हाडांनी sharad pawar यांची साथ सोडली नाही. त्यामुळे jitendra aawhad हे एकनिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रातील निष्ठावंत नेत्यापैकी चार नंबरला आहे vinod tawade. तावडे यांनी आपली राजकीय राजकारणाची सुरुवात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता म्हणून सुरू केलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी राजकारणात प्रवेश करत भारतीय जनता पक्षाचं काम करण्यास सुरुवात केली. दोन हजार दोन मध्ये vinod tawade विधान परिषदेवर आमदार झाले. दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा या दरम्यान vinod tawade विधान परिषदेत विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहिलं. भाजपासोबत गिरणी कामगारांचा प्रश्न मांडणे, कृषी विभागासाठी आवाज उठवणे, शिवरायांचे स्मारक लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी करणे अशा अनेक गोष्टीमुळे vinod tawade चर्चेत आले होते. एकूणच त्यांचं नेतृत्व गुण पाहता पक्षाकडून त्यांना विधानसभेचं तिकीट देखील देण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीसला vinod tawade मुख्यमंत्री पदाचे दावेदार असू शकतात असा अंदाज सुद्धा अनेक जण वर्तवत होते. पण दोन हजार एकोणीसला त्यांना आमदारकीचं तिकीट मिळालंच नाही. त्यामुळे vinod tawade नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. याच काळात तावडे भाजप सोडून दुसऱ्या एखाद्या पक्षात प्रवेश करू शकतात असं देखील काहींचं म्हणणं होतं. पण तावडेंनी तेव्हा भाजपाची साथ न सोडता सांगितलं होतं, मला तिकीट का देण्यात आलं नाही, मी आत्मपरीक्षण करणार आहे. पण ही वेळ सध्या असं विचारण्याची नाही. मी निवडणुकीत प्रचंड मताधिक्यानं भारतीय जनता पक्ष आणि shiv sena युतीला जिंकून देण्यासाठी मी झटणार आहे. त्यामुळे vinod tawade हे एकनिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रातील निष्ठावंत नेत्यापैकी पाच नंबरला आहे girish mahajan. तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadanvis यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांना ओळखलं जातं. कॉलेजमध्ये शिकत असतानाच संघ आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे आकर्षित झालेल्या girish mahajan यांनी राजकारण व समाजकारणातच काम करण्याचा निर्णय घेतला. भारतीय जनता युवा मोर्चा आणि नंतर भारतीय जनता पक्षात ते कार्यरत झाले.
एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जामनेर विधानसभा जिंकत आमदार झाले. ते आजपर्यंत जामनेर विधानसभेवर निर्विवाद वर्चस्व आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीस या काळात निवडणुका आल्या गेल्या, वेगवेगळी पदं मिळाली, जबाबदाऱ्या मिळाल्या, कधी मंत्रिपद मिळालं, कधी नाही मिळालं. पण एक गोष्ट सेम होती, ती म्हणजे भाजपा पक्ष. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते भाजपात काम करत असताना सत्ताधारी बाकावर बसण्यापेक्षा विरोधी बाकावर बसण्याचा योग त्यांना जास्त झाला. पण त्यांनी भाजपाला काय सोडलं नाही. भारतीय जनता पक्षाचा एक अतिशय निष्ठावंत नेता म्हणून त्यांची ओळख आहे. याचेच फळ म्हणून दोन हजार चौदा मध्ये भाजप शिवसेनेचे सरकार सत्तारूढ झाल्यानंतर त्यांना जलसंपदा आणि वैद्यकीय शिक्षणासारखी अतिशय तोलामोलाची खाती मिळाली. त्यांना भाजपाचे संकटमोचक सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळं girish mahajan हे एकनिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. पण मंडळी, सध्या कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कधी दुसरीकडे पळून जाईल हे सांगणं जितकं अवघड झालंय ना, तितकंच अवघड झालंय लोकांचा विश्वास टिकवणं. पण अशा गोंधळल्या काळातही जे काही नेते आपल्या भूमिकेला, विचारधारेला आणि पक्षाशी असलेल्या बांधिलकीला घट्ट धरून उभे आहेत, तेच आज निष्ठेचा खरा चेहरा बनले आहेत. त्यांच्या असण्यामुळंच अजूनही राजकारणात नीतिमूल्याचं अस्तित्व जिवंत आहे आणि लोकशाहीला स्थैर्याचा आधार आहे. तर तुमच्या मते अजून सर्वात निष्ठावंत नेता कोण आहे ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vedh dot com या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.